हाय फ्रेंड, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पनीरची भाजी. तर चला मग आपल्या किचनमध्ये पाहूया पनीरची भाजी. पनीरच्या भाजीसाठी लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. इथं पाव किलो पनीर घेतलेलं आहे. बेडगी मिरची पावडर एक टीस्पून, मिरची पावडर दीड टीस्पून घेतलेला आहे, मीठ चवीनुसार, पनीर मसाला घेतलेला आहे. ग्रेव्हीसाठी इथे चार कांदे घेतलेले आहे मीडियम साईजचे, चार टोमॅटो घेतलेले आहे मीडियम साईजचे कट करून, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. ग्रेव्हीसाठी कांदा टोमॅटो आहे थोडंसं आपण तेलावर परतून घेणार आहे. वाटण भाजण्यासाठी इथे मी कढई गरम केलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. नंतर कांदा आणि टोमॅटो दोन्ही संघ घातलेला आहे. तर आपल्याला दोन्ही छान मऊ होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. कांदा का परतून घ्यायचा की भाजीमध्ये कांद्याचा जास्त वास येऊ नये म्हणून कांदा परतून घ्यायचा. टोमॅटो थोडासा मऊ झाला की त्याची पेस्ट पण छान होते आणि रंगही छान येतो. तर मी प आलं प कांदा परतल्यानंतर आलं लसूण घातलेलं आहे, ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर वाटण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घ्यायचं आहे. ग्रेव्ही करण्यासाठी ते मी कढई गरम करून घेतलेलं आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. प्लीज माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं असतं. तर तेल गरम झाल्यानंतर घातलेलं आहे हिंग. हिंग छान परतल्यानंतर आपण घालणार आहे पेस्ट. तर कांदा टोमॅटोची पेस्ट केली होती ती तेलावर ॲड केलेली आहे. ते चांगलं आपल्याला परतून घ्यायची आहे ती पेस्ट. पेस्ट परतल्यानंतर आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. पहिले पनीर मसाला ॲड केलेला आहे, नंतर बेडगी मिरची पावडर, मिरची पावडर, चवीनुसार मीठ. तर छान आपल्याला हे ग्रेव्हीवर छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. मसाले ॲड केल्यानंतर छान आपल्याला ग्रेव्हीवर ते परतून परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण करणार आहे पनीर ॲड. तर मी ग्रेव्हीवरच पनीर घालून घेणार आहे आणि पनीर पण छान त्या ग्रेव्हीवर परतून घेणार आहे. छान परतून घ्यायचं, हॉटेलसारखी टेस्ट आपल्याला घरच्या घरीच. तर नक्की अशी रेसिपी तुम्ही करून पहा. तर पनीर छान परतून घेतल्यानंतर आहे मी पाच मिनटासाठी झाकण ठेवणार आहे. झाकण काय ठेवायचं की पनीर म्हणजे खूप वेळ आपल्याला शिजवावं नाही लागणार, तर म्हणून मी पाच मिनटासाठी झाकण ठेवते. तर झाकण काढल्यानंतर आपण करणार आहे पाणी ॲड. मी ही ग्रेव्ही पाच ते सहा माणसांसाठी केलेली आहे. तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही ग्रेव्ही करू शकता. तर मी इथे ग्रेव्ही पाच ते सहा माणसांसाठी केलेली आहे म्हणून मी पाणी ॲड करते. पाणी ॲड केलेलं आहे. मी काही गरम पाणी नाही घातलेलं, पण तुम्हाला जमले तर तुम्ही नक्की गरम पाणी घाला. गरम पाण्याने छान अजून टेस्ट येते, पण मला जरा घाई होती म्हणून मी थंड पाणी घातलेलं आहे. तर पाणी ॲड केल्यानंतर चांग छान ग्रेव्हीला उकळी घ्यायची आहे. तर ग्रेव्हीला छान उकळी आल्यानंतर आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातलेली आहे वरतून. तर छान एका बाउलमध्ये मी काढून घेते.
बाऊलमध्ये भाजी काढून घेतलेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तर अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.